हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर नवरात्रीची साफसफाई अजून चालूच आहे आणि आज आहे शेवटचा दिवस. आज माझं किचन पूर्ण स्वच्छ होऊन जाईल. तर सगळ्यात अगोदर स्वच्छता करण्या अगोदर मी एकदा नाश्ता करून घेतला आणि आता इथे मी एक सोल्युशन बनवणार आहे. जसं की थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल की कशा पद्धतीने किचनच्या टाईल्स स्वच्छ करायच्या. अगदी पाच मिनिटांमध्ये कितीही चिकट डाग असले किंवा कितीही काळपटपणा झालेला असला, कितीही थर साचलेला असला तरी पाच मिनिटांमध्ये तो नाहीसा होईल आणि अगदी स्वच्छ अशा तुमच्या किचनच्या टाईल्स बनतील. तर हे सोल्युशन बनवण्यासाठी मी इथे एक मग्गा पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा व्हिनेगर, एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा डिशवॉश लिक्विड, जसं की विम बारचं डिशवॉश लिक्विड मी इथे घेतलेलं आहे. तर बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही आपला जो खाण्याचा सोडा असतो तोही यूज करू शकता आणि एक स्प्रे बॉटल असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये हे सोल्युशन भरून घ्यायचं आहे. आणि हे सोल्युशन फक्त आपण किचन टाईल्ससाठीच नाही तर अगदी आपल्या ज्या काचेच्या किंवा चिकट झालेल्या बरण्या वगैरे असतात किंवा तेलकट चिकट झालेले कुठलेही आपले सामान असेल घरातलं तर ते अगदी अलगद पद्धतीने याने निघून जातं. तर सगळ्यात अगोदर मी सोल्युशन बनवून घेतलं. त्यानंतर माझा जो किचन ओटा जो आहे तो पूर्ण असा रिकामा करून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही त्याच सोल्युशनने मी हे जे आपलं स्विच बोर्ड आहे तेही माझं गॅसच्या ओट्यावरचं जे स्विच बोर्ड आहे ते खूप जास्त चिकट झालेलं होतं. तर एक जो आपला टूथब्रश असतो तर तो घ्यायचा आहे आणि त्या टूथब्रश त्या सोल्युशनमध्ये बुडवून त्याने आपल्याला हे स्विच बोर्ड स्वच्छ करायचे आहेत. अगदी पाचच मिनिटात पूर्ण चिकटपणा नाहीसा होतो आणि नंतर मग एका कोरड्या कपड्याने हे सगळं पुसून घ्यायचं आहे. स्विच बोर्ड अगदी पाच मिनिटांमध्ये तुमचे अगदी स्वच्छ होतील. तर सोल्युशन एक आहे पण याचे उपयोग खूप जास्त आहेत. तर इथे मी माझं <clears throat> साफसफाई किचनची करते, नवरात्रीची क्लिनिंग चालू आहे तर त्यासाठी माझ्या ज्या बरण्या आहेत त्या मी फक्त वरतूनच साफ करणार आहे, कारण सगळं सामान काढून साफ करायला म्हणजे नेहमी नेहमी साफ करते त्यामुळे एवढी काही आवश्यकता नाही आहे, मी फक्त वरूनच साफ करणार आहे. तर जे सोल्युशन आहे त्याने मी एक जे आपलं सॉफ्ट असं जे स्क्रबर असतं म्हणजे जी घासणी असते मऊ अशी, तर त्याने बरण्या पूर्ण अशा वरूनच घासून घेतलेल्या आहे आणि नंतर एक कोरडा पाण्याम कपडा पाण्यामध्ये बुडवून त्याला घट्ट असा पिळून घ्यायचा आहे आणि आपल्या ज्या बरण्या आहेत त्या मस्त अशा वरतून पुसून घ्यायच्या आहे. तर बघ बरण्या अगदी चकाचक होतात आणि आपलं कामही हलकं होतं, कारण मध्ये सगळ्या बरण्या साफच असतात आणि मग प्रत्येक सामान बाहेर काढून जर साफ करायचं म्हटलं तर थोडंसं जड जातं आणि आपण नेहमी नेहमी थोडीशी बरणी रिकामी झाली तर साफ करतोच, त्यामुळे मग सध्या मी फक्त वरवरची क्लिनिंग करते.
तर अगदी पाच मिनिटांमध्ये जो बरणीचा काच असतो तो अगदी खूप छान असा चमकतो. आणि जे सोल्युशन मी कॉलिनच्या बॉटलमध्ये इथे भरून घेतलेलं आहे, तुमच्याकडे कुठलेही स्प्रे बॉटल असेल तर त्यामध्ये तुम्ही भरू शकता. आणि कॉलिनच्या बॉटल आपल्याकडे असतातच एक्स्ट्राच्या पडलेल्या, रिकाम्या झालेल्या. तर जे सोल्युशन आहे ते पूर्ण किचनच्या टाईल्सवरती मारून घ्यायचं आहे आपल्याला स्प्रे करून आणि थोडंसं त्याला दहा मिनिट तसंच सोडायचं आहे. आणि त्यानंतर त्याला जे स्क्रबर असतं आपलं मऊ घासणी, तर त्याने घासून घ्यायचं आणि एक ओल्या कपड्याने मस्त अशा टाईल्स पुसून घ्यायच्या आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये कितीही चिकटपणा असेल आपल्या टाईल्सचा तर आपल्याला अजिबात घासायची जास्त गरज पडणार नाही, हातही दुखणार नाही आणि दोन मिनिटात पूर्ण तेलकट चिकट जे डाग असतात किचनचे ते निघून जातील. मैत्रिणींनो, नक्कीच करून बघा, कारण आपल्याला नवरात्रीची क्लिनिंग किंवा दिवाळीची साफसफाई जी आपण करतो त्यावेळेस खूप जास्त म्हणजे जास्त चिकटपणा असेल तर आपले हातही दुखवात दुखतात आणि खूप जास्त थकल्यासारखं पण होतं. त्यामुळे मग जर अशा आपण ट्रिक ट्रिक वापरल्या तर आपलं काम अगदी हलकं होतं आणि पटापट आपले कामं होतात. तर त्याच सोल्युशनने हे जे माझं रॅक आहे तर हेही थोडंसं चिकट झालेलं होतं, कारण किचनवरचे कुठलंही भांडं असू द्या किंवा काहीही असू द्या, आपण फोडणी वगैरे देतो तर फोडणीच्या याने सगळं काही उडतंच, तर त्यामुळे ते थोडंसं तेलकट वगैरे होतच असतं. तर ह्या सोल्युशनने मी अगोदर मस्त असं घासून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आपले जे <clears throat> Vim bar साबण आहे किंवा विम बारचं जे लिक्विड आहे त्याने मी घासून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही वाप वापरू शकता. तर त्याने खूप छान असं रॅक पण स्वच्छ झालेलं आहे. त्यानंतर रॅक वगैरे सगळं उन्हात वाळवण्यासाठी ठेवलं आणि रॅकमधील जी काही भांडे आहे, जसं की हे छोटंसं रॅक आहे माझं गॅसच्या ओट्यावरचं, तर त्या त्यामध्ये मी साखरपत्तीचे डबे वगैरे किंवा मग आपलं जे पक्कड, लायटर हे जे सामान असतं तर ते ठेवत असते. तर खूप हँडी आहे हे रॅक, म्हणजे जवळच असतं तर पटापट इथून सामानही घेता येतं. आणि त्यामध्ये जे काही सामान ठेवलेलं होतं तेही मस्त असं मी घासून घेतलेलं आहे आणि त्याला पण थोडंसं आता सुकवून त्यानंतर मग मी किचन लावणार आहे. तर आज ब्लॉगही आहे आणि काही टिप्सही मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर जसं की आता सगळ्याच मैत्रिणींची साफसफाई चालू झालेली असेल आणि आता उद्याच घटस्थापना होणार आहे, तर सगळ्यांची झालेली असेल किंवा कोणी कोणी दिवाळीपर्यंतही थोडी थोडी साफसफाई करत असतं, कारण एकदाच सगळं करायचं म्हटलं की थोडंसं अवघड जातं. त्यामुळे बऱ्याच माझ्या मैत्रिणी दिवाळीपर्यंत हळूहळू सगळी साफसफाई पूर्ण डीप क्लिनिंग करतील, तर त्यांच्यासाठी हे जी ही जी टिप्स आहे ती खूप उपयोगी ठरणार आहे. तर इथे माझं रॅक वगैरे छान असं मी उन्हामध्ये थोडंसं वाळवून दिलं. कुठलीही आपण ज्यावेळेस साफसफाई करतो आणि कुठलेही डबे वगैरे किंवा बरण्या वगैरे काहीही घासतो तर त्याला थोडंसं आपल्याला उन्हामध्ये किंवा छान असं फॅनच्या हवेखाली मस्त वाळू द्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याला आपण व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. तर इथे हे जे माझं रॅक आहे ते छान वाळलेलं आहे, त्यावरती मी मस्त पेपर वगैरे टाकून घेते, कारण मग आपण ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस हे घासायला काढतो तर आपल्याला थोडंसं अवघड जात नाही, कारण पेपरमुळे काय होतं की जो काही चिकटपणा वगैरे किचनमधला असतो तो या पेपरवरतीच येतो आणि त्यानंतर मधलं जे आहे ते थोडंसं आपल्याला आवरायला सोपं पडतं. तर इथं माझं रॅक वगैरे लावून झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही आपल्याकडे घटस्थापना होणार असते, देवी आपल्या घरामध्ये वास करणार असते, तर आपलं घर अगदी स्वच्छ आणि चकचकीत असेल तर देवीलाही आनंदित वाटतं आणि आपल्यालाही खूप फ्रेश वाटत असतं सणांनिमित्ताने. तर ही माझं आज गॅसच्या ओट्यावरची पूर्ण क्लिनिंग झालेली आहे आणि अशा पद्धतीने मी माझा गॅस ओटा ऑर्गनाईज केलेला आहे. तर माझा पूर्ण दिवस गेलेला आहे यामध्ये, पण त्यामुळे मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड फॉरवर्डमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. तर मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि हा माझा गॅसचा ओटा अशा पद्धतीने मी ऑर्गनाईज केला आणि तो कसा दिसतोय तेही मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. तर बघू शकता अगदी चकचकीत असं ओटा वगैरे झालेला आहे आणि माझी सगळी क्लिनिंग बऱ्यापैकी झाली होती, फक्त माझं आता हे गॅस ओट्याचंच काम बाकी होतं, तर तेही मी सगळं साफ करून घेतलेलं आहे. तसं तर आपण रोज स्वच्छ करतच असतो ओटा वगैरे, पण ज जी डीप क्लिनिंग आपण करतो त्यामध्ये सगळंच साफ होऊन जातं. रोजचं रोप रोज आपण वर वर सगळं साफ करत असतो, पण आज डीप क्लिनिंगमध्ये म्हटलं तर सगळं मी घासून घेतलेलं आहे आणि अगदी साफसफाईमध्ये पूर्ण दिवस चालला जातो, पण मग नंतर जो येणारी प्रसन्नता असते ती खरंच खूप छान असते आणि खूप रिफ्रेश आपल्याला वाटत असतं. त्यानंतर आता सगळं काही माझं आवरून झालं होतं आणि मग आंघोळ वगैरे करून घेतली नंतर परत एकदा आणि म्हटलं आता मस्त असा चहा बनवावा. तर इथे छान चहा मी माझ्यासाठी ठेवलेला आहे आणि नंतर स्वयंपाकाची पण तयारी मला करायची आहे. तर अगदी चकचकीत झालेल्या ओट्यावरती चहा घेण्याची जी मजा आहे ती खरंच वेगळी आहे, कारण खूप छान वाटतं ज्यावेळेस आपण अशी साफसफाई करतो ना त्यावेळेस आपल्यालाच अगदी खूप मस्त वाटत असतं आपलं किचन आणि ते काम करायलाही खूप छान वाटत असतं. तसंच आज माझं झालेलं आहे. आणि आपण ज्यावेळेस साफसफाई करतो त्यावेळेस अगदी आपल्याला कुठल्याही प्रकारची घाण आपल्या किचनवरती होऊ देऊ वाटत नाही, पण ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे हे सगळं चालू असतं तर थोडंफार खराब तर होतंच, पण वरचेवर जर आपण थोडं थोडं साफ करत राहिलं तर जास्त डीप क्लिनिंगमध्ये आपल्याला अवघड जात नाही. तर अशा पद्धतीने मी माझा ओटा क्लीन केलेला आहे. तुम्हालाही या टिप्स अगदी उपयोगी पडतील. तुम्ही या टिप्सचा वापर करून नक्कीच तुमचं किचन स्वच्छ करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि आता व्हिडिओला इथे सेंड करते या सगळ्यांनी चहा घ्यायला आणि मी चहामध्ये आवर्जून अद्रक जर असेल तर अद्रक टाकते, नसेल तर मग मी लवंग आणि वेलची टा कुटून टाकत असते. तर हा चहा तुम्ही घेऊन बघा, खरंच खूप मस्त लागतो. आणि चला तर मग आता व्हिडिओला इथे सेंड करते. भेटूया पुन्हा एकदा असेच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि नवरात्रीच्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना खूप खूप मनापासून शुभेच्छा.